आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Rashtrawadi Congress पार्टीच्या आगामी निवडणुकीबाबत काय करायचं, पुढची रणनीती कशी ठरवायची, त्या संदर्भात आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, तसेच राज्याचे सरचिटणीस प्रतापनाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष आनंद शेठ पाटील, मतदारसंघातील ज्येष्ठ नेते व तालुक्यातील राहिलेले सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत 27/10/2025 रोजी मायणी रोडला जय मल्टीपर्पज हॉलमध्ये सायंकाळी 6 वाजता कार्यक्रम संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्यात सर्व निवडणुका एक महिन्यादरम्यान होत्या, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी सर्व निवडणूक होत्या. त्या संदर्भात आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीनं खानापूर तालुका व विटा नगरपालिका या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्याची, वार्ड नेता तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती गणातील सर्व प्रमुखांची बैठक घेतली. त्या बैठकीतले सर्व कोण इच्छुक आहे, कोणाला कुठं सीट पाहिजे काय, हे सर्व आम्ही अहवाल तयार केला. हा सर्व अहवाल आम्ही वर वरिष्ठांना देणारच आहे. त्या संदर्भातील आम्ही आत्ता आमची भूमिका अशी आहे की आम्ही पक्षाने आम्हाला सांगितले की तुम्ही तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती व विटा नगरपालिका सर्व सर्व तुम्ही सीटा लढा. राजकारण आहे, ह्याशिवाय आपली पार्टी इथं वाढणार नाही, मजबूत होणार नाही. त्यासाठी ही सर्व परिस्थिती आम्ही सांगली जिल्ह्याचे संपर्क मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब व निशिकांत दादा यांच्याकडे आणि पक्षाकडे सर्व माहिती पाठवणार आहे. त्यासाठी आम्ही परवा आयोजन केलेलं आहे संवाद मेळाव्याचं. या निवडणुकीतील सर्व आम्ही सर्व महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ह्या संदर्भातील कोणाबरोबर युती करायची, काय करायचं, या सर्व निर्णय अजितदादा पवार राज्याचे आमचे जे अध्यक्ष आहेत ते सर्व निर्णय घेणार आहेत. इथं महायुतीमध्ये काम करत असताना इथं प्रामुख्याने इथं विरोधी पक्ष नेता कोणच नाही, विरोधकाचं काम कोणच करत नाही. इथलं राजकारणात असे आहे की दोघांशी तिसरा पर्याय तयार होऊन देत नाहीत. त्यामुळे इथं आम्हाला सर्व जागा लढवायच्या आहेत. इथं आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायचे, पार्ट्या पण वाढवायचे आहे. त्या संदर्भासाठी आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे. आमची तयारी स्वभावाची आहे. आम्ही सर्व सीटा लढणार आहे नगरपालिकेच्या. जे इथं नगरपालिकेत ओबीसी महिला सीट पडलेली आहे, ते आमच्या दोन उमेदवार आमच्याकडे तयार आहेत. आता सर्व आमची पूर्ण तयारी आहे. त्याशिवाय लोकांच्या मनात इथं पार्टी वाढणार नाही, त्यासाठी आम्ही स्वबळावर लढणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.